आणि आम्ही आज आलो आहे आमच्या म्हशी हरवल्यात त्या शोधायला. आता हरव आहे बघा. शिवाजी महाराजांच्या काळातलं आहे. मंदिर दिसलंय, हे बघा. हे बघा, आणि हा आमचा कोकणचा रानमेवा करवंद. हा काय म्हशी. हा बघा, इथे म्हशी आहेत आणि आमच्या नाही आहेत. हा आमच्या नाही आहेत म्हशी. नदीवरून पाणी खूप असल्यामुळे इकडून तिकडे जायला नदी खूप पाणी आहे हिला. आणि या नदीचं नाव आहे अर्जुना. फायनली आम्हाला आमच्या म्हशी भेटल्या आहेत. ह्या बघा कुठे जातात त्या. ह्या दुसऱ्यांच्या आहेत तिकडे, त्यांच्यासोबत आलेल्या आहेत आमच्या म्हशी पण. मालक त्यांना म्हशींना बोलवते पण मालकाकडे म्हशी येत नाहीत. काय झालं? मालकाला काय दाद देत नाही आहे म्हस. घरी जाऊन म्हणतो रेटवणार आहे. सर्व पाण्यातच आहेत, आमचं काय ऐकत नाहीत त्या. पाण्यात बसली बघा. आज गरमी पण खूपच वाढली आहे, त्याच्यामुळे त्यांना कुठे काय सुचत नाही आहे, त्यामुळे ते सारख्या पाण्यात बसतात जा. आता पण आम्हाला ते नदीतच भेटल्या म्हशी भेटल्यात. आम्ही आता निघालोय घरी, वाटेने जातोय घरी. हे बघा म्हशी आहेत पुढे, आम्ही आहेत मागे.